राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अनैतिक संबंधातून हत्या ही काय आपल्याला नवीन राहिलेलं नाही. रोज चार दोन चार दोन घटना कानावर पडतात. पण ह्याच्यातून डोकं एक चालवायचं ध्यानात ठेवा की बाबा आपलं कुटुंब ह्या सगळ्या दूषित वातावरणात सावध म्हणजे सुरक्षित कसं राहील याचा प्रत्येकाने विचार करायचा आहे. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात अशा घटना आल्या की लगेच क्लिक झालं पाहिजे, लगेच रेड सिग्नल लागला पाहिजे, अशी सिच्युएशन तयार व्हायला लागली. आता सावधान, आता वाचा, कुटुंबासाठी जगा, स्वतःसाठी जगा, ह्याच्यापेक्षा जगात वेगळं काही नाही तुम्हाला खरं सांगतो. अशीच एक अनैतिक अनैतिक संबंधातून हत्या आमच्याच पुणे जिल्ह्यातलं प्रकरण आहे. अगदी दोन चार दिवसापूर्वीचा विषय तो मला मी थोडं लय लोकांनी सांगितले, पण त्यांनी जशी सांगितली मला वाटलं थोडी इसकाटून सांगायलाच पाहिजे आता. कारण कसं होतं, काही लोकांना शब्द एखादी घ्यावा लागतो काय कोणाला माहिती आहे, पण ती काय असं मोकळ्या डोकं मोकळं डाकळं सांगत नाही तो लोक सांगून त्यांच्या पद्धतीने ते चालते, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. पण मी माझ्या पद्धतीने सांगतो. लोणी काळभोर, आता लोणी काळभोरचा कसा विषय आहे तुम्हाला खरं सांगतो. पुणं जसं वाढत वाढत चाललं तसं पुण्याने त्या पुण्यातला बकालपणा वाढला, पुण्यातली गर्दी वाढली, रस्तं तेवढंच राहिलं, परप्रांतीय झालं, इथून दुष्काळी भागातून विस्थापित झाले लोक झाले, हे सगळी त्या पुण्यात आले. आणि पुणं मुंबईसारखेच आहे, पुणं कोणालाही उपाशी मरून देत नाही. पण त्याच्यात माणसाची माणसं जेवढी आली त्यांची ती नीतिमत्ता बी आली त्या मा मा माणसांच्या बरोबर, आणि त्याच्यामुळं वातावरण दूषित व्हायला लागलं. पुण्याने जसं जसं होतं आपले पंख वाढायला सुरुवात केली तसं त्यांनी ते मांजरी बाहेर होतं, मांजरी आत घेतलं, पुढे हडपसरपर्यंतच पुणं होतं. हा वाढत वाढत मांजरी घेतलं, आता लोणी काळभोर सुद्धा आत घेतलं. आता रिंग रिंग रोड तर उरुळी कांचनच्या पुढून चाललाय फार. म्हणजे ही पुणे सोलापूर महामार्ग क्रमांक नऊ याच्यावरची गाव आहेत. पुणे सोलापूर महामार्ग फेमस आहे एकदम. अगदी केडगाव चौफुला, नंतर यवत, नंतर उरुळी कांचन, आणि त्याच्या पुढं लोणी काळभोर, लोणी काळभोर नंतर हडपसर, असं एक सरळ गाव आहेत मोठाली. मग सगळा उद्योग विस्तार वाढायला लागला. सोन्यासारख्या बाय प पालेभाज्या, पालक, फुलं पिकवणाऱ्या शेतीत आता नंबरे रावायला सुरुवात केली का तर मालक बदलले, पोरं मालक झाली, तिथे बिल्डिंग उभ्या राहिल्या, लाख लफडे झाले. आता बरेचसे गेले, बरेचसे आहेत. आमच्या भागात अशी परिस्थिती आहे ती तुम्हाला सांगतो की लय गुंठ मंत्री म्हणले की त्याला त्यांना पोरगी सुद्धा देत नाही. तुझं पैसे, तुझं बारा पोती पैसे, तुझी थार जाऊन दे गाडी, आम्हाला नको. कारण आपली पोरगी यांनी जाळून जरी मारली तरी जिरवायची ताकद यांच्या पैशात आहे, म्हणून लोक यांना वेत्यात. तुम्हाला खरी परिस्थिती सांगतो, गरीब पोरगी लय मोठ्याला म्हणलं की नको म्हणतो बा. साकटला साकट बघा, आपण पत्र्याच्या घरात आहे ना, थोडा बऱ्यापैकी बघा, कष्टाळू बघा, गुणवान पोरगा बघा, अशी परिस्थिती आहे. आता नेमक्या घटनेवर आपण जाऊ. या उरुळी कांचनमध्ये आता इथं काळभोर कुटुंब आहे. काळभोर म्हणजे कमी समजू नका, ते उरुळी त्या लोणी काळभोरचे मालकच काळभोर म्हणलं की तुम्ही अलीकडला उरुळी कांचन, कांचन कंपनी, त्या कांचनचे मा त्या गावाचे मालकच. ही तिथली प्रस्थापित मोठी घराणी, मोठ्याल्या बावख्या, नाथखोळा. यवतला आलं की दोरगे कंपनी, हा त्याच्या अलीकड केडगाव आलं की तिथं जास्त वर्चस्व देशमुख आणि धनगर समाजाचं आहे, मग ती प्रस्थापित आहेत तिथले सगळे स्ट्रॉंग. एक असा ह्या बागाचा एक हे आहे तुम्हाला म्हणजे माहीत सांग म्हणजे त्या आत डीपमध्ये सांगतो तुम्हाला कसं आहे. आता हे काळभोर म्हणलं की मोठे बावकी, जमिनी दिवसेंदिवस कमी होत चालल्या. एक दोन अडीच एकर जमीन रवींद्र काळभोर नावाच्या शेतकऱ्याला होती, शेतकरीच माणूस. पण तिकडं ती जे हायवे जसा गेला त्या हायवेला हॉटेलं, बार यांची संख्या वाढली. बार म्हणलं की तो आज तुम्हाला खरं सांगतो की आमचा एक चुलत भाऊ आहे, तो फक्त बाटल्याच धंदा करतो. काय त्या मोकळ्या बाटल्या रिसायकलिंगच्या, नऊ रुपयाला बाटली तर ती अभियरची मोकळी बरं का. ती बारवाली काय तशी देतात, काही रुपयाला देतात रिसायकलिंग करून. त्या दहा पाच जणांना त्यांनी रोजगार पुरवला, त्याच्यानंतर लाखांनी छापतोय. त्याच्या आमच्या रानात मी चाललो, त्याच्या वावरात एक दोन एकर रान आहे, त्या बाटल्यांचा असं मोठा डिक पाच पाच ट्रका खाली केलेल्या. ती बघितलं मला, अरे एवढे लोक कसं काय दारू पित असते ना, पण शिले किरकोळ आहे, जगले मोठे तुम्हाला सांगतो. परत किती तालुक्यान किती जिल्हे काय पिणारं सुद्धा किती. लोणी काळभोर, उरुळी कांचन ह्या गावांनी हायवेच्या कडल्या जेवढी गाडी आहेत गावं आहेत, यांचा बाकालपणा पुढं अगदी चौफेलाच कशाला पुढं जाऊ आपण. तुमचं पाटस घ्या, वरवंड घ्या, त्यानंतर मळद घ्या, रावणगाव घ्या, बिगवण घ्या, अशी ही जी गावं आहे रोडची, ह्या रोडच्या गुन्हेगारी वाढली, व्यसनधीनतेचं प्रमाण वाढलं आहे महत्त्वाचं म्हणजे. हां, चांगली आणि जुनी माणसं आहेत ना, त्यांचं भजन कीर्तन करत्यात, देवळ मंदिरात सगळी जुनी माणसं जपत्यात. नवीन तरुण मुलं फार कमी आहेत आध्यात्मिक क्षेत्रात. सगळी अशी गाड्या हायफाय, त्या बुलट, त्या थार, त्या थारात आठच आवरेज म्हणतात, लय अवघड आहे बुवा. म्हणजे म्हणजे ब्याण्णव रुपयाचं डिझेल टाकलं आठ रु आठ किलोमीटर जाते. मग आता काय कशातून घालायची कोणाला माहिती, जाण्या मारू द्या. आता मला सांगा, ह्या रवींद्र काळभोर ह्या शेतकरी हा बी दारू पित होता, नाही असं नाही, पण तो अट्टल दारुडा माणूस नव्हता. तो संध्याकाळ झाली, जसा जसा दिवस लाल व्हायला लागला, लाल होऊन नाही का बुडतो, त्या टायमाला ह्यांना अशी ध्यान होतं, तलप होती, शरीर मागतं अल्कोहोल, येऊन दे येऊन दे येऊन दे. बघा हे येऊन दे येऊन दे जर तुमच्या आतमध्ये होत असन, एकदा माणूस दारू प्याला की तीन दिवसापर्यंत त्याचे सेल्स पेशी ह्या दारू मागच्या ध्यानात ठेवायचं. तीन चार दिवसानंतर प्याला तर तो ठीक आहे बुवा, म्हणजे शरीराचं शास्त्र सांगतो तुम्हाला. पण तो जर रोज पित असला ना, ती ती दारू हळूहळू त्याला त्या आजगराने असा विळखा घालणार, शेवट दोन भाकरीचा गडी एका भाकरी एका भाकरीचा अर्ध्या भाकरी अर्ध्या भाकरीहून एवढ्या एवढ्या फोटानं खाऊन झोपणारे लोक आहेत. आणि त्या लोकांचं शरीर संबंध हे ते करू शकत नाही, ते फक्त चुंगी मतायापुरतीच हा विषय. हा संध्याकाळ झाली की याला तलप व्हायची, होऊन द्या. वय वर्षे शेहेचाळीस सत्तेचाळीस पंधरा सोळा वर्षाची सतरा वर्षाची दोन मुलं सोन्यासारखी.
हे नियम तुम्हाला सांगतो, वीस ते चाळीस ह्या दरम्यान गडी बिघडतो आणि बाई बिघडते. हा, आता आमचं बिघडायचंच वय संपून गेलं, आता कोणा कशाच बिघडतं. पण साऱ्या रंगात रंगोनी रंग माझा वेगळा असं माणसानं जगलं पाहिजे. असं एखाद्याला नाही, मी काय म्हणत नाही सगळ्यांना सोडून द्या बा, कारण ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराजांचं सांगून लोक ऐकले, माझं सांगून ऐकणार आहेत का? अजिबात नाही. पण हाय हा जीव आणि तुमच्यावर डिपेंड असलेली जीव सुखी राहावा तेवढीच अपेक्षा आहे दादा हो. आपलं बाकी येड्याचं माझं ऐका तुम्ही दोन मिनटं. ह्या घटनेमध्ये ही घटना किती भयानक ह्याचा तुम्ही अंदाज घ्या आणि शि-, शिका याच्यातून. रवींद्र काळभोर सत्तेचाळीस वर्षे शेहेचाळीस वर्षाचं वय आणि शेतकरी, केलं तर केलं नाही तर तेल लावीत गेलं, अशा प्रकारची शेती जगवायचं आपलं. ती बा बायका पोराला सगळ्या व्यवस्थित चाललं. बायकोचं नाव शोभा काळभोर, माहेर तिथून फक्त आठ किलोमीटर, अष्टविनायकातले गणपती बघा थेऊरला. लोणी काळभोरच्या पुढं पाच सहा किलोमीटर गेले की उजवीकडे वळलं की जाताना पुण्याकडे जाताना थेऊर फाटा आहे, तिथे थेऊरचा गणपती त्या ठिकाणी काळभोर आपलं हे ते त्या बाईचं शोभाबाईचं माहेर जवळच जवळ. आता बाप लय विचार करून पोरी पोरी द्यायच्या, म्हणजे जवळपास येण्या जाण्याला सोपा असावा असं बायांना. काही बाया तर माहेर इतकं जवळ असतं बायांचं, डोळ्याला बादली म्हणून आमच्या एक जोडीदार आहे, तुम्हाला खरं सांगतो. आमच्या गावापासून गणपती मला तीन किलोमीटर आहे आणि मध्ये एक तुकायचा वाडा म्हणून वाडा आहे, हा म्हणजे आठवलं म्हणून सांगतो. घरात थोडी काय किरकिर झाली ना नवरा बायको होतच आता भांडायला, पटकुनी दोन्ही घ्यायची बादलीत साबण घ्यायची, लोकांना वाटलं चालली सगळं, आई सासूला वाटलं चालली ह्याला, तुकाच्या वाड्या दोन हजार बादली तिथं सगळं तिथंच, बाय डायरेक्ट माहेरात पंधरा दम लागूच तर बाय माहेरात, असा विषय असतो. त्याच्यामुळे माहेर लय जवळ बी नसावा. या बाईचं माहेर जवळ, सगळं व्यवस्थित चाललं होतं. नेहमीप्रमाणे बावकी यांनाही होती, सगळ्यालाही, तुम्हालाही आम्हालाही. बावकी म्हणजे काहींची चांगली, काय मला कमेंट करायचं, ए, माझा चुलत भाऊ लय भारी आहे बाबा, माझा ते चुलत चुलत तर एक नंबर आहे बाबा, आम्ही एका जेवानी चांगली गोष्ट आहे ना, काय वाईट आहे त्याच्यामध्ये. पण आज ऐंशी टक्के चुलत भाऊ आणि ही जमिनी डापणे, बांध करणे, एकमेकाचं वाईट चितणे आणि त्याचं पडीक कसं करणं, त्याच्यापेक्षा माझं पीक कधी चांगली ना असं, हे फक्त एकमेकाच्या वावरात जाऊन मिरा एकत्र मारायचीच उरल्यात फक्त आता, अशा प्रकारचं जग आहे. मग यांना नावे दिवसा गोळ्या घातल्या पाहिजे, पण कायदा आहे त्यांना थोडं जगण्याचा चान्स दिला पाहिजे असं मला वाटतं. लय नीच अवलादी तयार झाल्यात आता, नुसती आता असे एकमेकावर जळणाऱ्या अवलादी जास्त झाल्यात. एखादी प्रगती अजिबातच एखाद्याला देखत झोपत नाही, ती खात नाही तुकडा, बायकोच टंगडी टाकली तरी बायको टंगडी माघार टाकून देतो तो, नको त्याचं लय चांगलं झालं मला भागवाना, अशी अवलादी आहेत. हा रवींद्र काळभोरचा सुद्धा एक बावखी आहे आणि त्याचं नाव आहे गोरख काळभोर शंभर फुटावर घर त्याचं बावकीच, पण गोरख काळभोरची परिस्थिती याच्यापेक्षा चांगली. गो गोरख कारभो काळभोर हा पैशा पाण्याने मजबूत माणूस आहे जरा. आता पैशा पाण्याने मजबूत असलं ज्याच्याकडे जेवढा पैसा त्याचा तेवढा माज ऑटोमॅटिक तयार होतो मनात. हा हा माणूस आणि ही शोभा काळभोर ते बावकीतले म्हणजे थोडक्यात वहिनीच म्हणा, यांचे अनैतिक संबंध जुळले. आले अनेक कारणं असू शकतात पण जुळले. कदाचित हा रवींद्र काळभोर रोज संध्याकाळी पेल्यामुळं केपेबल नसन, काय आडी त्याचे लाख ह्याचे अगं प्रत्येक गुन्ह्यामागं आहे ना पोलीस का पोलीस स्टेशन काय करतं माहिती आहे का, एखादा गुन्हा काढला की रीतसर पंच त्यांना कायद्याने जेवढं सांगितलंय तेवढं ते सोशल वर्क करत नाहीत. असं त्याच्या पाठीमागं सोशल सोशल वर्क पण त्याच्यात डोकं लावित नाही का. पोलिसांची संख्या कमी आहे मुळात, पोलिसांना मिळणारी मदतसुद्धा कमी आहे बऱ्याच वेळा, त्यामुळे पोलीससुद्धा ट्रेसमध्ये सध्या. पंचेचाळीस पन्नासच्या पुढं बी पी शुगर कंपल्सरी पोलिसांना. हां काही म्हणा तुम्ही, पोलीस स्टेशनसुद्धा लय आता लय असं भारी वरती अशातला भाग नाही. त्यांचं ज्याच्या त्याच्या त्यांना सुट्ट्या नाही काय नाही, कार्यक्रम अटेंड करू शकत नाही, त्यांची जे जीवाला माहीत त्यांची काळजी. या घटनेमध्ये यांचा अनैतिक संबंध जुळल्यानंतर यांच्या भेटीगाठी चालू झाल्या. हा प्रकार सात ते आठ वर्षापासून चालला होता. ज्या वेळेस एखादे अनैतिक संबंध जुळून येतात त्यावेळेस कोणाला नाही ते आजूबाजूच्या परिसरात त्याची कुजबूज असते. आणि हे नेमकं तुमचं जरी संबंध असलं ना, समजू नका माहीत नाही, रात्रीच्या चंद्राच्या काळोखात मी कार्यक्रम केला अजिबात नाही. तुम्हाला माहीत नाही कुणाला कधी रातची मुतायला येते, ते बाहेर गेला की तुम्हाला बघितलेलं असतं. पण काय करायचा बांधण्याचा कारण नसताना डोक्याला ताण, तो सांगत कुणाला नाही, बोफाटा सगळ्या गावभर करतो. त्यांना ठेवा ह्या कानाची त्या कानाला सगळ्याला माहिती तुमचं आहे ती. हा त्यामुळे तुमचा जर मर्डर अशा अनैतिक समाजातून झाला तर कृपया शेजाऱ्या पाजाऱ्याने मला ती स्टोरी सेंड करायची मी प्रार्थना करतो. मी जरा व्यवस्थित सांगतो रंगून रंगून असा विषय. या घटनेमध्ये ह्या बाईचे यांचे संबंध जुळल्यानंतर सगळा त्यांचा रंगारंग कार्यक्रम चालू होता. बरं असून द्या, मोठाली पोरं आहेत घरात आणि त्याच्यात वागायचं कसं, ह्या रवींद्र काळभोरचं चुकलं तुम्हाला खरं सांगतो. दारू पिऊन आलं की ती मारहाण करायचं ते बायकोला, शिव्या तर किरकोळ आहेत, शिव्या दारूचा फार जवळ संबंध आहेत. मग कोणी किती आहे त्याच्या त्याच्या प्रश्न आहे ना महाराज. हे तुम्ही करत असताना तर सोडून द्या. रवींद्र काळभोरच्या घटनेवरून तुम्ही काहीतरी शिकावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. हां, ह्या घटनेमध्ये तो शिवीगाळ एखाद दुसरी कानफाडीत मारणे आणि ती बऱ्याच वेळा ते बायांचं एक चुकतं, ते इकडे एक फुल लावतात सोन्याचं, इकडे एक फुल असतं, ध्यानात ठेवा बा. ज्याचा नवरा दारू पितो आणि ज्याचा नवरा दारू पिऊन कानफडीत मारतो त्यांनी ही फुलांचा जो पाठीमागचा दांड आहे का त्या बाईच्या इथं याच्यात शिरतो तो अक्षरशः.
कुणाला काय घेणं देणं नाही. तुम्ही तुम्ही ही खबरदारी घ्या. आत फार महत्त्वाच्या नसा आहेत, ते ते जर टोचलं आतमध्ये भयंकर तर तुम्ही जीवानिशी जाऊ शकता, हे पण ध्यानात ठेवा. हां, ते आता नवीन काय निघत त्यांना सगळं माहिती आहे, दागिन्यातलं बायांना सगळं माहीत असतं, पण दांडा आत शिरू नये अनफाटीत मारणं तर हे ध्यानात ठेवा. असे नवरे अजूनही समाजात आहे, दारू पिऊन बायकोला मारहाण करणारे. हां, ह्या घटनेमध्ये शिवीगाळ चालू झाल्यावर ह्याचा जास्तीत जास्त त्रास त्रास व्हायला लागला. मग शोभाबाईंनी जो प्रियकर आहे त्याला सांगितलं, बाबा ह्या गोरखला याचा काहीतरी नादव याला बंदोबस्त करून दे काय, किंवा तो गोरख हा पैशा पाण्याने थोडा मजबूत असल्यामुळं दोन तीन लाख रुपये चार लाख रुपये त्याला किरकोळ रक्कम होती. त्याला वाटलं हे एवढा पैशाचा आपल्या ठेवलेल्या बाईचा ह्याचा जीवनाचा आनंद घेतला पाहिजे. माणूस कसा फसतो बघा, माणसाला वाटतं मी म्हणजे लय किंग आणि माझ्याकडले पैसा, अजिबात कोणी किंग नसतं. फसतो कसा बघा, त्यांनी डोकं लावलं, म्हणला मी तीन साडेतीन लाखाची त्याला कार घेऊन दिली, इकोसारखी, म्हणजे थोडं बाडी करीन, इकडं जाईन बाहेर जाईन तिकडं जाईन. ती नादावला आपला गोरख, रवींद्र नादावला. रवींद्र गोरख तेच बावखीच समजा, त्याचा काही विषय नाही, ओळख लहानपणापासून एकमेकाला ओळखणारे. लागला जायला यायला. पण काय झालं, ही उडत उडत खबर त्या रवींद्रच्या कानावर पडली की तुझ्या बायकोचं त्या गोरखबरोबर लफडं आहे. पण ह्याची मानसिकता बघा आता, त्याला जर काय म्हणावं त्याचं गचुंड धरावं गोरखचं, तर तो म्हणेन इकडे माझा साडेतीन लाख टाक, माझ्या आरोप घेतो ना, दाखव पुरावा, पुरावा काय नाही, दाखव पुरावा नाही ना, साडेतीन लाख भर पाटकुनी आणि बलता बरोबर म्हणेन त्याचं व्याजन दे, त्याचं व्याज दे. तो त्याला काहीच म्हणला नाही, म्हणला एका हाताने टाळी वाजत नाही, साली माझी बायकोच चांगली नाही, हिच्याकडेच बघत. माणूस हा वा वागतो कसा ध्यानात ठेवा. मुलींनी नव नवरदेव आता बघताना साड्या विचार करून नवरदेव चॉईस करा. नुसता फोटो बघून चॉईस करणाऱ्या लय फासल्यात, ठाणा ठाणा बॉम्बाल त्यात पदरात मोठं घालून रडत्यात अक्षर डसा डसा, माया पैसे सुद्धा रडतात. मी काय करू त्यांचं सांगा आता तुम्ही. नवऱ्याची चॉईस चुकली परत चान्स नाही. ह्या घटनेमध्ये ती गाडी घेऊन दिली, ती लागली फिरायला, सगळं व्यवस्थित होतं. ह्याला कळली खबर, यांनी केली बायकोला मारहाण करायला सुरुवात. मारहाण करायला सुरुवात केल्यावर मला अवघड. मग एकोणतीस मार्च दिवस आता कमाल माहिती आहे ना, वर हाय दखल घेतली गेली, वर कोणाची कधी त्यांना सांगता येत नाही. वर दखल घेतली गेली, अशी घेतली गेली, उचलायची कुणास तरी जाण्याची वेळ आली, फार चाललंय यांचं. हा नियती म्हणली कुणाला तरी वर घ्यावा, कुणाला तरी जेलमध्ये पाठवावा, कुणाला तरी समाजातून उठवावा, कुणाला तरी होत्याचं नव्हतं करून टाकावा. हे लय अवघड जग आहे. हा पोलीस कायदा प्रशासन न्यायव्यवस्था आपल्या जाग्यावर, आपण कसं वागायचं हे आपल्या जाग्यावर. हा माझं येड्याचं आहे का, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. ह्या घटनेमध्ये तारीख उजाडली एकोणतीस मार्च, म्हणजे आता एक चार पाच दिवसापूर्वीचा विषय. संध्याकाळी पिऊन आला, तुझं लफडे आहे का नाही, आणि शोभे तू गद्दारी केली, धोखा दिला, तुझ्या आईला माझ्या आईला, हे असलं असतंच किरकोळ कारकोळ. हाणली बायको, पोरांच्या समोर बायको हाणली यांनी बरं का. बायको हाणली की तिने डोक्यातच खटकीत बसली तिच्या. आठ वाजताच विषय, जेवण केलं तसंच सोडून दिलं. ती पोरं घेतली दोन, चला चला म्हणली, चप्पल घातली, लागले बाय रस्त्याला दोन पोरला घेऊन. तिथं काय लय लांब जायचे का तवा, हायवे रोडला गेलं, रोडला गेलून दहा दहा रुपये दिले की डायरेक्ट माहेरात थेऊरला गेली. माहेराला निघून आपल्या भावाकडं बापाकडे गेली निघून ती. एकोणतीसचा दिवस गेला, तीसचा गेला, एकतीसचा पण सुद्धा गेला, एकतीस मार्च पण गेला. एकतीस मार्चच्या रात्रीचा विषय हा. एकतीस मार्चच्या रात्री तिने तिथून फोन गुमावली. कोणाला? गोरखला. माझं स्पष्ट मत आहे असं, याचा हातपाय मोड. बघा या घटनेमध्ये अनैतिक संबंध होते तरी शोभा काळभोर म्हणजे जी त्या रवींद्रची पत्नी आहे, बायको आहे, हिने खून करायला सांगितलं नव्हतं. ही वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो. पोलीस आहेत, पोलीसचा जबाब आहे त्यांचा. हातपाय मोड, यांनी मला हाणलं नाही पाहिजे, त्याला मी बसून खायला घालीन. रागाच्या भरात बोलली असं, हातपाय मोड काय किंवा काय. मग आता बाईची ऑर्डर आहे म्हणल्यावर याने गेला पाहिजे ना, ऑर्डर क्लिअरच घेतली पाहिजे ना पोलिसांच्या सारखी. वरून कशी ऑर्डर येते की राखेचा धंदा हे असं बिनबोबाट चालून द्या, कोणाला काय करू नका, कोण जर काय तक्रार देत असेल तर त्यालाच आज खोट्या गुन्ह्यात आत घ्या, पण ते चलू द्या. तसं ऑर्डर अशी क्लिअर घेतली पाहिजे. ऑर्डरमध्ये असं दचमच होता कामा नाही, इथं दचमच झाली. मग यांनी प्लॅनिंग केलं, ऑर्डर आल्यावर हातपाय मोडायची, पांगळा करायची किंवा खाटं पडून राहायला पाहिजे. गोरखला ऑर्डर आली, गोरख म्हणला जीव जोर ओके, त्याला काय लागतंय, हा लपड्यात असं असतं. प्लॅनिंग बघा, तीन क्वार्टर, दोन पाजल्या त्याला, एक याला. संध्याकाळी आला होता घरी, थोडा लावूनच आला, त्याच्यात दोनचा डोस बसल्या तो बेकार काम आहे. हा मुतायला जा सुद्धा शिंगरी गावत नाही, काही जणांना लय पेल्याव, काही जण आपली तिथंच तिथं पडले ना तिथंच मुतणार. मुतणार माणूस बघितला रस्त्याकडे असतो बा कधी कधी त्या बाहेर पेल्यावर. हां ते म्हणजे अवघड काम असतं, सगळ्याला माहिती ती. काहींच्या नाकातून माशी शिरती, तोंडातून बाहेर निघते, लाल बीळ गाळलेली गळत असते अशी. हा म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं मेले काय, नाही नाही हातपाय मागायचे हल्लं होतं, कुत्रं चाटीत होतं बा. कधी कधी कुत्रं पण टंगडंवर करतं, असतला विषय याला काही कळत नाही, खराटे बिराट खातून घेतो सगळं ते. हां मुताचा सगळ्यांच्या मुताची चव खराट असते, ध्यानात ठेवा, कमी जास्त प्रमाणात असू शकतं काय.
या घटनेमध्ये दोन क्वार्टर पाजल्या, त्याला जेवणाचा डबा घेऊन आला. म्हणला रवी तू लय झाली आता, भास्कर जेवून घे. झोप. ह्यानी खाल्लं का नाही ते आपल्या देवाला माहिती, आपल्याला काय माहिती नाही. साधारण नऊ साडेनऊ वाजता हा गोरख त्याच्यापासून निघून गेला. आणि तो झोपत कुठं होता, खाट होती लोखंडी खाट, त्याच्यावर गादी उशी बाहेर. आणि आता गदमाराला लय उष्णता लय, आबाळ आलेलं होतं चांगलं, बाहेरच होतं. पंखासुद्धा गरम हवा मारितो, त्यामुळे बाहेर होता पडीत आपलं गार हवा येते. दोन तीन नंतर चांगलं गार सुटतं. शो नऊ वाजता घरी गेला गोरख आणि हात दिल ताणून तिथंच पांघरून बिंघरून घेऊन मस्तपैकी. दोन वाजल्याबरोबर तर मर्डरची पद्धत बघा, मर्डर नव्हताच करायचा. शोभाने काय सांगितलं होतं, त्याचा हातपाय असा मोड की तो असा खटव राहिला पाहिजे, त्याने मला मारहाण नाही केली पाहिजे, दहा रुपयाला नाही गेला पाहिजे. कुठल्याही बाईला असं वाटत नाही, म्हणजे काही मारतात नवरं तो आपण बघतो, पण हिला असं वाटलं आहे शोभाबाईला की बाबा आपलं कोपळ कपाळ कपाळाचं कुकू बांगड्या ही जाऊन आपण विधवा होऊ नये, हे ध्यानात ठेवा. म्हणले मारण्याचं कर, ह्यानी घेतलं बुवा, काय घेतलं, दारे द्यायला कोराडा असं, दारा देणं म्हणजे आपलं सॉरी कोराडाच म्हणतोय, फावडं खोरं, आमच्याकडे खोरं म्हणतात असं आहे, फावडं बारं द्यायला शेतकऱ्याला माहिती सगळं, श्रीमंत लोकांना ती परदेशात जी जाणारे बघतात त्यांना समजायला थोडं अवघड येते. काय मला म्हणतात फाळकं म्हणजे काय सांगा आता, जाऊ द्या मरू द्या. तर ती फावडं घेतलं. आता फावड्याचा खोऱ्याचा विषय तुम्हाला माहिती आहे, खोरा असा प्रकार आहे, एक फुटाचं पाऊन फुटाचं पातं खाली आणि दांडा, बरे लाकडाचा असो नाही तर लोखंडाचा असो पण दांडा, पुढच्याचा पायावर मारून त्याचा समजा गुडगाव एक ठोका टाकला, गुडगाव वाटी फुटी फुटली, ती राहील ना चार सहा महिने आतमध्ये, किंवा चार सहा महिने आतमध्ये म्हणजे दवाखान्यात महिनाभर घरी, गोठा पायाला इथून खाली. सगळ्या शरीराचा डेंजर अवयव म्हणलं तर डोकं ध्यानात ठेवा. तुम्हाला एखादी भांडणं झाली काय तर चुकून पण डोक्यात कोणाच्या ठोका, डोक्यात ठोका आणला माणूस मरतो, ध्यानात ठेवा. हा मोटरसायकल तुम्ही पडलो मी पडलो, हात पाय तुटून द्या, काही कुठं काही बरगाड्या मोडून द्या बाबा तरी जागणार आहे. डोक्याला कवटीला फक्त एक तडा जरी गेला डोकं आदळलं की माणूस, त्यामुळे गव्हर्नमेंट बाबा हेल्मेट घाला. पण आता लोकसंख्या लय झाली, तुमची इच्छा नाही, जाऊ द्या मरू द्या, काय करायचं आपल्याला, जाऊन द्या, गाडी गेली ती गेली. आपल्या मुळात जिंदगी झट झाली अशी पद्धती सध्या, कोणाला कोणाचं काही नाही, फक्त सगळी स्पीडने पळ, कायसाठी पैशासाठी पळायचं फक्त, बास डोकं लावायचं नाही. झालं बाबा, ह्यानी आला तिनं ठोकं टाकलं पहिलं असं त्या फावड्यानी जिकडून खोरं आहे गळा अर्धा चिरलाय, डोक्यात दोन कायला झक मारायचं तर त्या डोक्याला हानीत होता का ह्यो, ती मेलं ना तिथंच डा डायरेक्ट. सांगितलंय काय अपंग करायचा किंवा आत यांनी डोकं डायरेक्ट, या गोरख काळभोरची चुकी कधी याला मारायचं होता कोणाला माहिती. आणि मग ती मेलं असं म्हणलं त्यांनी ते झाकून ठेवून गेले निघून बुवा खोरं घेऊन. सकाळच्या बाई आठ वाजता ते दाट लोक वसते, लगेच कळते रक्तन बिक्तन अख्खं गाव जमा तिथं, मारणाचे फोटो सोशल मीडियाला त्याची. लोणी काळभोर पोलीस स्टेशन. आता बानगड असं पोलीस स्टेशन तुम्हाला सांगतो गमत कशी असते. पोलीस स्टेशनवर जो इन्चार्ज असतो का किंवा त्याच्या अंडर जे पथक असतं का, ज्या ठिकाणी क्राईम म्हणजे आता हे आतला विषय तुम्हाला पण सांगायला पाहिजे बरं का, तुम्हाला ते अनुभव तुम्हाला एखाद्याला वाटेल बुवा कायदा कानून काय नसतं आपण सुटू, अजिबात तसं नसतं. कुठल्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत किती क्राईम रेट आहे काय आहे याच्याप्रमाणे तिथं दक्ष आणि कडक अधिकारी नेमले जातात, ही पोलीस पॉलिसी असते. आयुक्तालयातून होते ते महासंचालक बैठकीला उपस्थित असतात. हा हा नांगरे पाटलाचं माझं लई चांगलं आहे हे पण ध्यानात ठेवा. हा नांगरे पाटील माणूस खतरनाक आहे आणि लय खास आहे टॅलीवरून. हां सगळंच काही गृहमंत्री बघतो अशातला भाग नाही. पोलीस यंत्रणा स्वतंत्र विभाग आहे आणि पोलीस यंत्रणेला अजून थोडी ताकद दिली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण गुन्हेगारी वाढण्यात त्याप्रमाणे आपलं पोलीस दल पण बदललं पाहिजे, त्यांना सुखसुविधांचा जो अभाव आहे त्या सुखसुविधा दिल्या पाहिजे आणि बऱ्याच वेळा ऑर्डर्सवर ठोकण्याची दिली पाहिजे. खलास करून टाका, काही काही फरक पडत नाही. हां लोणी पोलीस स्टेशन, लोणी काळभोर, उरुळी कांचन इथं अधिकारी फार परफेक्ट आणि फार म्हणजे त्याला माहिती आहे दर्जेदार आणि अभ्यासू, की गुन्हेगार यांच्या तावडीतून सुटू शकत नाही सगळं. यांनी ते पथक हजर झालं, त्यांनी परिस्थिती पाहिली, तात्काळ काही खबरी आणि काही फोनचा डाटा ह्याच्याप्रमाणे इतक्या स्पीडने काम केले, पाच तासात दोन उचलल्यात. याला म्हणावं विशेष अभिनंदन केलं पाहिजे लोणी काळभोर पोलीस स्टेशन. पाच तासात दोन दोघं जण उचलले. हां आधी असते संशयित म्हणून. हां संशयित गेल्यावर जय देवी जय देवी जय, हा काही म्हणा तुम्ही मग, जय शोभादेवी आणि जय गोरखदेवा यांची आरती व्यवस्थित उतारली, धूप नैवेद्य वगैरे दाखवला. हा आणि मग त्यांनी सांगितलं शिव बाबा तर तयारच व्हाय ना, ती मी ह्यावन मी त्यावन आमदारला फंकवतो आणि त्याला फंक, काय नाही चलत, काही चलत नाही इथं. मर्डरचा गुन्हा आहे हा महाराज, सोपं नाही हा. आणि मग बाईन दिली कबुली, कबुली दिली यांनी कबूल दिली त्यांनी, आणि ते संबंध होते हे सगळं ते स्टेटमेंट त्याचा काय कायद्याचा भाग झाला. अशा प्रकारे हे दोघं आत गेले. लेडीजचं त्या शोभाबाईचं स्वतःचं स्टेटमेंट आहे की मला मारायचं नव्हतंच आणि मारायचं मी सांगितलं बी नव्हतं, ते तिच्या जबाबावर ठाम आहे. मग आता इतकी अजून केस कोर्टासुद्धा स्टँड नाही, आता जस्टचा विषय, पोलीस अजून याच्या पाठीमागे कोणी अजून आरोपी आहेत का याच्या पाठी अजून शोध चालू आहे आणि स्प अजून मेन जो तपास तो बाकी आहे आणि सगळी केस पोलीस व्यवस्थित अशी बांधतील की आरोपी कमीत कमी जन्मठेप मिळली पाहिजे, ही तुम्हाला गॅरंटी देतो. हा पोलिसांच्या हातात सगळं असतं, काय होत नाही आता, ते त्यांचं काम करतील, तुम्ही फक्त तुमचं काम करा. आणि ते असं करा की स्वतःचा जो जीव आहे जो तुमचा नाही, तो आईबापाने जन्माला घातलेला आहे, त्यांनीच वाढवलेलं आहे. तुम्ही मोठे होऊन मोठे झाले तर स्वतःला असे किंग बिंग समजू नका अजिबात, माझं ऐका.
सगळ्यात जवळचा मित्र करा एकच, तुमचं पासबुक. मी लय वेळा सांगत असतो, ते तुम्हाला काही दगा देणार नाही. पैसे कमवा, नाही कसे मिळले तर तुम्ही एखादी कला अवगत करा. नोकरीचा जाळ झाला तिकडे, नोकरी राहिला नाहीत आता, नोकऱ्यांच्या मागं पळू नका. आणि लय एम कॉम बी कॉम ती तसलं काय शिकतात काही लोक, मला ती शिक्षणा माझा विश्वास नाही, तुम्हाला खरं सांगतो. मी स्वतः दहावी नापास आहे, मला ती दहावी सुद्धा झाली नसती माझी. माझा ओढा पहिल्यापासून वासना कडले, मला जग जाणून घ्यायचं होतं. मी बोंबलं झेंडायचं लय अख्ख्या. आता हे माझ्या गावात चार हजार लोक आहेत, दोन हजार लोक माझा व्हिडिओ बघत असतात. हां, कोणी कमेंट टाकत नाही, पण त्यांना मी काय मारणार नाही, काय नाही काय नाही, तर कमेंट टाकत हरकत नाही त्यांनी. बुवा राम राम तर म्हणू शकता ना, आता आहे ती बरं आहे, जाऊन द्या म्हणून द्या. मग ती कसं आहे, पासबुक हा सगळ्यात जवळचा मित्र नंबर एक. नातेवाईक बितेवाईक सोडून द्या सगळं. चेक करा, एक शंभर एक असतील तुमचे, त्याच्यातून दहा चांगले त्यांना जवळ करा. गरीब सापडतील शक्यतो, परिस्थिती नाजूक आहेत ना, ते चांगलं असेल. पण ती मागाय बसले पाच हजार दहा हजार तुम्हाला, तुम्ही त्याला कोलणार मग असं असं पण लय त्याच्यात लय लाख लपडी असतात. तुम्ही माझं ऐका, ह्या घटनेमध्ये तू एवढं आता दारूचं सांगतो, घटना घडली कशामुळं, चूक ह्याची पण, जो मिळाला त्याची पण चूक आहे ना महाराज. बायको कळली पाहिजे, तिच्या गरजा कळल्या पाहिजेत. हे कुणाचं काम आहे? काही पाकिस्तानहून येणार का कोण तुमच्या गरजा बायकोच्या ओळखायला? काय डोसायची रोज संध्याकाळी, लय डोसणार आहेत, अजून कंट्रोल होत नाही. अरे काय तर आहे असे या जगामध्ये दारू हा अंबानी बी पित असन, मोठे मोठे उद्योगपती पित्यात, त्यांची दारू प्यायची पद्धत तुम्हाला सांगू कशी, ते अंधेरी लाईट सगळं स्कॉच हायफाय, जगातले हायफाय दारू, ट्रिपल फिल्टर फोर, बर्फाच्या खडेन त्याच्यात दारू वाटणार, चकना बदाम काजू, त्याच्यापेक्षा श्रीमंत चकना बदाम काजू पाहिजे काय माहिती आहे का, गाजर बीट काकडी सॅलड म्हणतात त्याला. हा, ती मिठण येऊ दे, फुटाणं येऊ दे, शेंगदाणं, तेल काढता अजिबातच नाही. अटॅकचा कार लय लाख लपडी. आठवड्यातून एकदा नाईन्टी घेऊन स्वतःचा टायमिंग वीस मिनटं वाढवणार लोक आहेत समाजात. समजून घेत जा तुम्ही काही गोष्टी. रोज पिऊन स्वतःचं वाटलं करून करणारे रवींद्रसारखे लोक आहेत. मेला आणि जीवानिशी आता दारूच्या नशेत मला मेलेलं सुद्धा बिचारायला कळलं नसतं की आपणच आपल्या जे ही शक्चली सारखं झालं, स्वतःच्याच एका फांदी बसायचं आणि तीच फांदी तोडायची, पडणारच आहे ना खाली. असं जगू नका, त्यातून शिका, तेवढी माझी मनापासून इच्छा आहे. नाही तर ह्या एकाने ह्या कानाने ऐका, ह्या एकाने बुवा सोडून द्या, आपलं काय म्हणणं नाही. रामकृष्ण हरी माऊली.